आज पेपर सॉल्व करायचा. आज जर पेपर सॉल्व केला नाही तर सगळे हाणतील. काल किती मुलांनी पेपर सॉल्व केला नाही.
कालचा पेपर नव्हता ना तुझा?
काल मी पेपर सॉल्व केला होता, पण बाकीच्या मुलांनी पेपर सॉल्व नव्हता. ते बघून मला लय भीती वाटली, म्हणून मी आज.
मार्क किती पडले?
काल का मार्क लय 100 पैकी पडले, 36 मार्क पडले.
पेपरवर साईन घेतली सरांची?
अरे सर, साईन घ्यायची आपल्याला, जायचं सरांकडे साईन घ्यायसाठी.
वा, लवकर घे, नाहीतर मग.
मग घ्यायची नाही तर सर झोपून, नाहीतर मग सर हाणतील आपल्याला.
त्या दिवशी तो बघितलं नाही का किती मुलांना सरांनी मारलं, त्यांचे पेपर कम्प्लीट नव्हते म्हणून?
काल आपण पेपर सॉल्व केला होता, बट काही म्हणून पेपर सॉल्व केला नव्हता. आज आपल्याला जायचं. चला सरांकडे, चला चला चला, साईन घ्या, चला लवकर, चला बरं.
चला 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 चला.
चला त्या साईडला चला. चला रे.
सिग्नेचर पाहिजे, सिग्नेचर पाहिजे.
पेपरवर साईन काय झालं?
सिग्नेचर पाहिजे.
कशावरती घेतलीच नाही का आम्ही?
पेपर.
नाही, लय मारलंय त्याला,
तुम्हाला
काल नाही माहिती किती मारले.
लय मारलंय सरांनी.
काल सरांनी.
हो.
मग आता ज्या दिवशी आपण पेपर सॉल्व्ह केला त्याच दिवशी सिग्नेचर घ्यायला पाहिजे ना. हा, तुम्हाला याची रूल्स अँड रेग्युलेशन नाही माहिती का?
त्याने घेतलेच नाही.
त्या दिवशी आपण पेपर सॉल्व्ह केला त्याच दिवशी सिग्नेचर घ्यायची.
काल काय झालं होतं, आम्ही पेपर सॉल्व केला, बट तुम्ही इथं नव्हते, तुम्ही कुठं बाहेर गेलेले होते.
मग हा,
त्याच्यामुळे साईन घेणं थोडं मुश्किल अवघड झालं आणि सरांनी हे केलं मला लय मार लय लय.
मारलंय त्याला,
मारलं सरांनी.
हो सरांनी.
लय मारलंय सर त्याला. त्याला बसता येत नाही. आता बेडवर गेलो, बसायला लागला, आयो आयो करत होता.
हा, अरे मी इथंच असतो ना. जेव्हा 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 मी इथं असतो तेव्हा सिग्नेचर घ्यायला काय यायला काय होतं तुम्हाला?
बोल ना.
बरं, तू म्हटलं मार खाल्ला, बरोबर आहे ना? पण इथं मी 24 तास असतो, करेक्ट आहे ना? तुमचे जे प्रॉब्लेम असले ते तुम्ही घेऊन येता, पण तरी जर मार खाल्ला तर याचा अर्थ त्याचीच मिस्टेक आहे ना, बरोबर आहे ना? आता याच्यानंतर ज्या दिवशी आपण पेपर सॉल्व्ह करतो त्याच दिवशी सिग्नेचर घ्या आणि तुमचे गेलेले रेकॉर्ड मेळावा होऊ शकतो, बरोबर?
हो सर.
सरांनी सांगितलं तुम्हाला पालक मेळावा होऊ शकतो. तर पालक मेळाव्यामध्ये तुमच्या पालकांना तुमची प्रगती दाखवण्यासाठी तुमची जी फाईल आहे ती ॲक्युरेट असणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक पेपर हा ॲक्युरेट असणं गरजेचं आहे, कारण की ती तुमची आतापर्यंत इथं कमावलेल्या आणि मिळवलेल्या ज्ञानाची पुंजी आहे. ओके, त्यासाठीच तुमचे पेपर मी सिग्नेचर करतो. ओके, आणि याच्यानंतर लक्षात ठेवायचं की ज्या दिवशी आपण पेपर सॉल्व्ह केला त्याच दिवशी सिग्नेचर झाली पाहिजे. ओके,
हो सर.
तारीख आहे आजची
27.
27/11/2024. ओके, किती मार्क पडले तुला? 37. किती महिने झाले तुला येऊन?
सर, मला येऊन फक्त 12 दिवस झाले सर.
12 दिवसात 37?
हो सर.
ओके, आपला तुला माहिती आहे?
बट मी माझा मी पूर्ण प्रयत्न करणार की बा आज 37चे 90पर्यंत जायचे, मी पूर्ण ट्राय करणार.
किती महिन्यामध्ये?
3-4 महिन्यामध्ये.
लेक्चर वगैरे कसे असतात?
लेक्चर सर चांगले असतात सर.
ओके, आणि व्यवस्थित अभ्यास करतो ना?
हो सर.
ओके, चल, all the best.
Thank you thank you sir.
Signature मी दिलेली आहे, याच्यानंतर अशी चूक कोणीच करू नका. Okay?
Thank you sir.
Okay.
Thank you sir.
झाली सही.
झाली सही.
हो, लय लय खुश झालो मी आता.
रोज रोज आपण पेपर सोडायचा, रोज तयार करून घ्यायचा.
रोज आपला पेपर सोडायचा भाई.
हा, कळलं ना?
आता नीट अभ्यास कर.
नाहीतर मग रोज मार भेटतो.
एक दिवस पण नाही बुडवायचा,
कळलं ना?
एक दिवस पण गॅप फुटला नाही पाहिजे भाई, नाहीतर लय लय मग सर लय कडक.
रोज रोज सोडवायचा. सोल्युशन सही सोडवायचा सर, सोल्युशन बी काय करत संच सोडवतो संच.
अभ्यास करायचा.
अरे मी रोज संच सोडवते. काल काय झालं, मी पेपर सोडवला बट इश्यू झाला, पण सर नव्हते म्हणून साईन झालीच नव्हती.
नाही नाही, पण सर असले नसले तरी दुसरे सर येऊन सह्या घ्यायच्या.
सॉल्व करायचं आपल्याला, आपल्या मागे लय काम आहे आपल्याला. चला,
हो, चल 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 चल.
आपल्याला भरपूर अभ्यास करायचा. चला मग.
सोल्युशन ते सर्व सोडवायचे. चला.
चला.
आता किती 11 वाजेपर्यंत करायचं बरं का?
हो बाबा, दे
कळलं ना?
हा. आज आज नंतर गणिताच्या सरने पण गणित दिलेत काही,
जम्बो दे रे म्हणजे मला दे.
ते पण होमवर्क आहे, तो पण होमवर्क करायचा.
ते पण होमवर्क करायचा.
अरे बे, मला त्यातलं फक्त थोडं संच चेक करायचं मला, प्रॅक्टिस सेट.
हा,
नंतर मग आपला अभ्यास, गणिताचा अभ्यास करायचा. ठीक आहे.
ओके.